पत्र कलेक्टरला देतात, एस पीला देतात.
दिनांक सात रोजी आम्ही सातारा जिल्हा कंत्राटदार महासंघ, अ, सातारा जिल्हा जलजीवन प- स- मिशन संघटना, सुशिक्षित बेरोजगार स्थापत्य अभियंता संघटना, आमची संयुक्त सगळ्यांची मिटिंग मिटिंग झाली आणि या मिटिंगमध्ये आम्ही हे आमचे उबाळे सरकार, उबाळे साहेब जे आमच्या सर्व कंत्राटदारांसाठी उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना आम्ही पाठिंबा सर्वजण मिळून आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. पाठिंब्याचं पत्र आम्ही त्यांना देत आहोत. आणि आत्ताच आम्हाला समजलं की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री शंभूराज देसाई इथून गेले, पण त्यांनी यांच्याकडे ब- पाहिलं सुद्धा नाही की आपला एक जिल्ह्यातला माणूस अ, उपोषणाला बसलेला आहे, कंत्राटदारांच्या मागण्यासाठी उपोषणाला बसलेला आहे. पण त्यांनी बघित त्याच्याकडे बघितलं सुद्धा नाही, ते बघितलं सुद्धा नाही. पण हे सा साफ चुकीचं आहे, त्यांनी असं करायला नाही पाहिजे होतं. आज जिल्ह्यातील हजार कोटी रुपयांची क- बिलं पेंडिंग असताना आप आपण जिल्ह्याचे पालकमंत्री असताना आपण त्याचा थोडासा विचार करत नाही, याचा आम्हा याचा आम्हाला फार वाईट वाटलं. आणि आपण पालकमंत्री असताना अ, पालकमंत्र्याची तुम्ही जबाबदारी स्वीकारावी. आज आपण जिल्ह्याचे पालक पालक आहात, तर तुम्ही जिल्ह्याचे पालक कंत्राटदार असतील, सर्वच सर्व जनतेची आपण जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि त्यांचे प्रश्न काय आहे त्यासाठी त्यांनी दोन मिनटं वेळ दिला असता तर फार बरं झालं असतं, आम्हालाही समाधान वाटलं असतं. पण त्यांनी काही सुद्धा समा केलं तसं काही केलं नाही, त्यामुळे आम्हाला त्यांचं त्यांच्याबद्दल आम्हाला प- काही ब- त्यांच्याबद्दल आम्ही त्याचा निषेध करतो. आणि आमच्या कंत्राटदारांची जिल्ह्यातील कंत्राटदारांची जेवढी बिलं आहेत, जिल्हा परिषद आहे, पाणी पुरवठा आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, तर त्या सर्व बिलं लवकरात लवकर आपल्या ब- सातारा जिल्ह्यात चार मिनिस्टर दिलेले आहेत, महायुतीने आपल्या चार मिनिस्टर दिले आहेत, तर चार मिनिस्टरच्या माध्यमातून त्यांनी आमची बिलं लवकरात लवकर अदा करण्यासाठी शासनाकडे प्रयत्न करावेत, ही आमची संघटनेच्या वतीने त्यांना विनंती करत आहोत. आणि त्यांनी आम्हाला सहकार्य करावं, आम्ही स आम्ही त्यांना सहकार्य करू. त्यामुळे आम्ही त्यां- त्यांनी आमची प्रलंबित बिले सर्व विभागाची तातडीने देण्यासाठी त्यांनी आमची अ, शासनाकडनं सोय करण्यात येईल, त्वरित सोय करावी.
या ठिकाणी आज या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील सर्व विभागांचे कंत्राटदार संघटना, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, पाणी पुरवठा विभाग असेल, जलसंधारण असेल, जिल्हा परिषदला काम करणारे कंत्राटदार असतील, या सर्वांची बैठक झाली इथं. आणि आम्ही सर्वांनी आपल्या मागच्या आठवड्यामध्ये सांगली येथील आमचा एक कंत्राटदार बंधू हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्या केली ही का केली, तर हे जे जलजीवन मिशन शासन राबवतंय हे जलजीवन मिशन नसून कंत्राटदारांचा जीव घेणं मिशन झालेलं आहे. कंत्राटदारांनी एवढी कोट्यवधी रुपयांची कामं केलेली आहेत. आज महाराष्ट्रामध्ये बाराशे कोटी हे फक्त जलजीवन मिशनचे थकीत आहेत आणि ही कामं करून सुद्धा एवढी देयकं प्रलंबित असून सुद्धा आज शासनातील प्रमुख प्र- संबंधित खात्याचे मंत्री असतील किंवा अर्थमंत्री असतील, हे सरळ ढळढळीत म्हणतायत की आम्ही कुठलंही तुमचं देणं नाहीये. देणं नाहीये तर मग आज ही कंत्राटदारांवर जीव द्यायची का वेळ आलेली आहे? एवढं होत असून सुद्धा जर शासन दखल घेत नसेल तर अजून हे किती जणांचा जीव घ्यायची वाट बघते? आणि आम्ही सर्व कंत्राटदार संघटनांच्या वतीनं आज इथं सातारा जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रमेशजी उबाळे आमच्या प्रलंबित देयकांसाठी उपोषणास बसलेले आहेत, त्यांना आम्ही सर्व संघटनांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत आहोत.